डॉक्टर वळसंगकर आत्महत्या प्रकरणी 10 दिवस उलटून गेले तरी अद्याप याचं गूढ उकललेलं नाही.
डॉक्टर वळसंगकरांच्या आत्महत्येला 10 दिवस ओलांडले तरी त्यांच्याबद्दलचं गूढ अद्यापही कायम आहे. काय खरं काय खोटं याबद्दल संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. तपास यंत्रणेकडून याचं नेमकं मूळ शोधून काढलं जावं अशी भावना जनमानसातून उमटू लागली आहे. डॉक्टरांचा वारंवार अपमान व्हायचा. त्यांनी उभारलेल्या हॉस्पिटलमधील त्यांना ओपीडीचेच अधिकार होते. ओळखीच्या रुग्णांचं बिल कमी करायला सांगितलं तरी ते कमी केलं जायचं नाही. त्यांचे रुग्णालयातील अधिकारच कमी केले होते. त्यांच्या शब्दाला किंमत राहिलेली नव्हती. अशा गोष्टी चर्चेला येत आहेत. डॉक्टर वळसंगकर, पुत्र आणि सून हे तिघेही न्यूरोसर्जन होते. प्रत्येकजण आपापल्या रुग्णांची बिलं स्वतः घ्यायचे. या प्रकरणात अटकेनंतर कारागृहात असलेल्या मनीषाला वेलफेअर संदर्भातील निर्णय होते. काही आवश्यक वस्तू लागल्या तर त्या डॉक्टर शिरीष सरांच्या स्वाक्षरीनं मागवले जायचे अशीही चर्चा सुरू आहे. दरम्यान रुग्णालयातील अधिकार सुनेला दिलेले असतानाही त्यांना डॉक्टरांचा हस्तक्षेप मान्य नव्हता. अलीकडील काळात सून आणि मुलाच्या अंतर्गत कलहाचा हॉस्पिटलवर परिणाम होऊ नये म्हणून डॉक्टर शिरीष वळसंगकरांचं येणं वाढलेलं होतं. त्यामुळं मुलाला आणि सुनेला ते मान्य नव्हतं. त्यामुळं काही प्रमाणात वाद होत होते अशीही दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. डॉक्टरांची सून घटस्फोट घेण्याच्या तयारीत होत्या. यामुळेच डॉक्टरांचे पुत्र आणि सून काही काळ वेगळे राहत होते. काही दिवसांपूर्वीच ते एकत्रित आल्याची चर्चा सुरू आहे. मात्र याला अधिकृत दुजोरा नाही. नुसत्या चर्चा सुरू आहेत. याचं उत्तर अधिकृतपणे पोलिसांच्या तपासानंतर बाहेर येईल.